मुरुम शहरातील प्रवेशद्वाराजवळ रामनवमीच्या निमित्ताने रविवारी सहा एप्रिल रोजी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे प्रमुख मान्यवर अमृत वरनाळे, मेघराज लादे, भगत माळी, राजकुमार लामजने यांच्यासह इतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी प्रतिष्ठानच्या वतीने शहरातील विविध भागातील गरजू नागरिकांना व प्रत्येक मंदिरात माठ वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत पदयात्रा, बाईक रॅली व शहरातील प्रमुख मंदिरांमध्ये पूजन करण्यात आले. जय श्रीरामाच्या घोषणात संपूर्ण मुरुम शहर राममय व भक्तिमय वातावरणात निर्माण झाले होते. या उत्सवात सर्व धर्मीय नागरिकांनी सहभाग घेत सर्व धर्म समभाव जपला. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचे आरोग्य लक्षात घेऊन थंड पाणी ठेवण्यासाठी व रोगराईपासून संरक्षण म्हणून श्रीराम परि प्रतिष्ठान मुरुम असे लिहिलेले माठ सर्वच गोरगरीब लोकांना वाटप करण्यात आले. यावेळी शासकीय कार्यालय, पोलीस ठाणे, नगर परिषद व गावातील प्रमुख मंदिरामध्येही माठ वाटप करण्यात आले. माठ देताना त्याचे फायदे हे व त्याच्यापासून न होणारे नुकसान याबाबतीत माहिती उपस्थित नागरिकांना देण्यात आली. यावेळी नागरिकांनीही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. येत्या काळात शहरात प्रमुख ठिकाणी पानपोईचे देखील आयोजन करण्यात येणार असल्याचे मंडळातर्फे सांगण्यात आले. या कार्यक्रमात श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, उपाध्यक्ष आकाश क्षीरसागर, सचिव प्रशांत सोमवंशी यांच्यासह किरण कुंभार, सुनील नलवडे, महेश धुमुरे, मनीष ब्याळे, गणेश डोंगरे, बाबुराव बेगमपुरे, विजयसिंग चव्हाण, जितेंद्र राठोड, तम्मा सुतार, सागर संगुळगे, कल्लेश्वर मडोळे, प्रथमेश टिकांबरे, महादेव मंडले, तम्मा पांचाळ, अभय वाघ, राणा मोटे, मानव चव्हाण, आकाश घोडके, निशांत पडलवार व शहरातील असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर शहरातीलच गावठाण परिसरात असणाऱ्या सोनार गल्ली येथील श्रीराम मंदिरात सकाळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रामाच्या प्रतिमेचे व मूर्तीचे यथोचित अभिवादन करून करण्यात आले. सायंकाळी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य मिरवणुकीचे नियोजन करण्यात आले होते. शहरातील मिरवणूक मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सागर पोतदार यांच्यासह प्रवीण बिराजदार, सागर शिंदे, संकेत पोतदार व उत्सव समितीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगर परिषद प्रशासन, महावितरण यांच्यासह पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.